नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. आपल्यासमोर गावरान नागोरी जातीतील वासरं आहे बघा, छोटे छोटे चप्पळ असे, दोन्ही दिसायला सारखेच आहे, एक काढा आणि एक घाला अशी हे वासरं आहे, चप्पळ फिरवावर असे देखणी असे. अं, माळवा आहे ना, गावरान गावरान मधून ज वासरं आहे. मला वाटतं दोन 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 दात, आ
तीन दात दोन दात.
तीन दात दोन दात असे वासरं आहे, सुंदर.
ते गाडीत लागेल का आता?
आणि मला असं वाटतं रिंग्याला आणि तांग्याला असे सुपर असे चालणारे असे गाडीला दहा ते पंधरा एकर जमीन अशी सहज वाढणारी अशी जोड आहे.
गाडी बारा
तर आपण शेतकरी मित्राकडून त्यांचा परिचय जाणून घेऊ. दादा, कुठली जोड?
राजूर.
राजूर इथलीच, इथली प्रॉपर इथलीच जोड आहे.
इथं
त्यांचं आपण किंमत विचारू. दादा, की काय किंमत आहे?
किंमत सांगतो आज.
त्यांचं म्हणणं आहे बा ऐंशी हजार रुपये किंमत आहे. तर व्यवहारामध्ये काही कमी जास्त होऊन जाईल. आणि लहान पोरांना सोडा, बाई माणसांना सोडा, माराची पूर्ण त्याची हमी आहे.
आम्ही
तर आपण त्यांचा मोबाईल नंबर जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, सांगा बरं मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर नाही सांगता येणार मला आता.
व्हिडिओ बघितल्यानंतर
हे वरचा हे वरचा कॉलेज
शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस सत्तेचाळीस झिरो चार यांचा त्यांचा न मोबाईल नंबर आहे. तर ज्यांना
वडे बी ना आपल्याकडे, वड्याचं बी नाही.
हां त्या लग्न कार्यासाठी घोडा पण मिळेल त्यांच्याकडून पारण्या काढासाठी.
रोड तर रोडवरच आहे.
चल, त्यां व्हिडिओ बघून ज्यांना कोणाला जोड आवडल्यास त्यांना कॉल करू शकता मित्रांनो. नमस्कार दादा,
नमस्कार.
कुठली दादा जोडी?
गाव.
कनेगाव, तालुका भोकरदन,
नाही नाही, बदनापूर.
बदनापूर बदनापूर. तर मला वाटतं चार चार दाती
नाही नाही, कडे जाते.
कडदात नेमकेच झालेले
हा,
आणि चप्पळ अशी जोड आहे मित्रांनो. ही गावरान गावरानमधील जोड आहे.
गावरान गावरान.
आणि मला वाटतं दहा एकरसाठी तर मस्त चालणारी जोड आहे. रिंग्याला, तांग्याला, गाडीला, बळीरामला सुद्धा बाबा म्हणते जोड आणलेली आहे शेतकऱ्याचं म्हणणं.
तर बळीरामला आणली.
आणि बाईंना सोडा, मुलांना सोडा, लहान म्हाताऱ्या माणसांना सोडा, माराची पूर्ण हमी, पूर्ण गॅरंटी.
पुरी पुरी गॅरंटी द्यायची.
शेतकऱ्यांनी पूर्ण गॅरंटी दिलेली आहे मित्रांनो.
अं, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांची किंमत. काय किंमत बाबा याची?
पंचावन्न.
त्यांचं म्हणणं आहे पंचावन्न हजार, पण अं, व्यवहारामध्ये थोडंफार कमी जास्त होऊन जाईल, काही अडचण नाही. सुंदर जोड आहे. मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव सदोतीस चौसष्ट
शहाण्णव सदोतीस चौसष्ट
झिरो दोन दहा.
झिरो दोन दहा. ज्या शेतकऱ्यांना व्हिडिओ आवडल्यास, जोड आवडल्यास या नंबरवर कॉल करू शकता.
बैल मी आजच द्याला.